राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
जयामध्ये नारायण, जयामध्ये नारायण, जयामध्ये नारायण, नारायण नारायण.
वा, जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी एकदा. राम राम तो सब कोई कहे, ठक ठाकुर और चोर. राम राम तो सब कोई कहे, ठक ठाकुर और चोर. बिना प्रेम रिझे नहीं, तुलसी नंद किशोर. प्रेम भावामुळेच त्या ठिकाणी परमात्मा प्राप्त होतो. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, तुकोबाराय सांगतात की मनुष्याने सतत काहीतरी चांगलं कर्म करत राहावं, नको ते कर्म करून नरकाला नरकाला जाऊ नये, पुण्य करावं पण शुद्ध, की ज्यामुळे नारायण जोडला जाईल त्याचं नाव घ्यावं आणि त्याला शरण जावं, म्हणजे भगवान परमात्मा रक्षण करतात. शरण जाणं, भगवंताला आपण शरण गेलं पाहिजे, असा उपदेश तुकोबाराय तुम्हाला आम्हालाच नाही तर सर्वांना करतात. आणि म्हणून तुका म्हणे लीन भावे कळे भावे वर्म हे, जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते.
हा.
यथामती यथा अवकाश अभंगाचा भाव त्या ठिकाणी संपलेला आहे, आपली वेळही संपलेली आहे. जाता जाता एकच सांगायचं, जीवनामध्ये चांगलं खा, चांगलं प्या, चांगलं राहा, चांगलं वागा. जीवनामध्ये कोणतंही वाईट व्यसन करू नका. ज्या व्यसनामुळे जिंदगी बर्बाद होईल, तुमच्या घरातील मंडळी तुमचा रागराग करतील, परिवार रागराग करेल, असं कोणतंही वाईट व्यसन जीवनामध्ये करू नका. चला, झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करते. कारण आपुले आबळे नाही मी बोलता, सखा कृपावंत वाचा त्याची, बोली लिले पुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, साळुंकी मंजुळा बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची. पुनश्च एकदा झालेली सेवा रुक्मिणी प्राण संजीवन पांडुरंगाच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम देण्यापूर्वी तत्वनिष्ठ नामधारक व विश्वधारक संतांचे आपण मोठ्या प्रेमानं भजन करू.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानेश्वर.
बोलिलेले करू वेडे वाकुडे उत्तरे, नाही विचारिला अधिकार मी आपुला. बसा बसा पाच मिनिटं. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा बाया बहिणी करा पाच बसा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हा तुकाराम तुकाराम. ऐका, एक महत्वाची सूचना अशी आहे की आपलं कीर्तन बरोबर आठ ते दहा या वेळेमध्येच आहे. एक दोन मिनिटं इकडं तिकडं होतात, फक्त दोन मिनिटं कोणी उद्याच्या सूचना सांगितल्याशिवाय कोणी जागा सोडत जाऊ नका.
थोर साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या रामनगर भूमीमध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहाच्या तिसऱ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा हरिभक्त पारायण दुर्गाताई पोकळे श्री क्षेत्र पैठण यांनी करणे ते हेची करा नरका घोरा का जाता या अभंगावर त्यांनी त्यांच्या रसाळ वाणीतून गोड असं चिंतन केलेलं आहे, सर्वांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. त्यांचे मी कमिटीच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. आजच्या या त्या ठिकाणी कार्यक्रमासाठी गायनाचार्य हरिभक्त पारायण सुंदर महाराज काळे, सुरडकर गुरुजी, पोपट महाराज फरकाडे, रतन महाराज जाधव, शिवाजी महाराज बर्वे, जनार्दन महाराज विटेकर, महारुद्र वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थी, हनुमान भजनी मंडळ व रुक्मिणी महिला भजनी मंडळ, मृदंगाचार्य राम महाराज शेळके व महाराजांचे चिरंजीव आपण सर्वांना बघितलं या ठिकाणी छोटा मुलगा चैतन्य महाराज यांनी या ठिकाणी साथ दिलेली आहे. हार्मोनियम वादक त्या ठिकाणी हरिभक्त पारायण स्वतः पोकळे महाराज होते. त्यानंतर चिंताके सर कडोस पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी सेवा दिली. चोपदार म्हणून त्या ठिकाणी ज्या सुंदर आहे चोपदार कुमारी गौरी आणि सृष्टी यांची सुद्धा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. एक पाच मिनिटं थांबा, पाच मिनिटासाठी त्या ठिकाणी दोनच मिनिटं घेतो, जास्त पण नाही. प्रमुख उपस्थित हरिभक्त पारायण वयोवृद्ध वारकरी दुबेले महाराज, सुराशे साहेब, जाधव साहेब, बाळासाहेब देशमुख, सोपानराव पाटील सपत्नीक उपस्थित आहे, मुरदाडे पाटील, नीळ महाराज, पंडित.
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.